ज्या मागण्या
यानंतर पुण्यातून एक महत्त्वाची बातमी. राज्य आरोग्य विभाग आता ॲक्शन मोडवरती आलेला आहे. आरोग्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातील सर्व आरोग्य अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक झाली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि राज्यातील आरोग्य अधिकाऱ्यांची ही बैठक पुण्यात ऑनलाईन पद्धतीनं सुरू आहे. कोरोना लस न घेतलेल्या नागरिकांची यादी बनवणं, रुग्णालयातील बेडची व्यवस्था करणं, औषधांचा साठा यासह इतर आरोग्य यंत्रणांचा आढावा या बैठकीतून घेतला जातोय. राज्यातील मुख्य वैद्यकीय अधिकारी, जिल्हा आरोग्य प्रमुख, जिल्हा शल्य चिकित्सक, पालिका आयुक्त, आरोग्य अधिकारी या बैठकीला उपस्थित आहे. कोरोनाच्या जे एन वन या व्हेरियंटनं सध्या राज्याची चिंता वाढवली आहे आणि त्या अनुषंगानं आरोग्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावली आहे. तेव्हा संपूर्ण देशात आज सहाशे चाळीस नवे रुग्ण आढळलेले आहेत. राज्य देखील सिंधुदुर्गात जे वन व्हेरियंटचा कोरोना रुग्ण आढळलेला आहे आणि म्हणूनच आता राज्य सरकार देखील अलर्ट झालंय.
सुद्धा माहिती आम्ही घेतलेली आहे. हा एवढा असा म्हणजे ज्याला स्ट्रॉंग म्हणू की जो जीवावरती उठेल किंवा घातक ठरेल अशा पद्धतीचा हा व्हेरियंट नाही आहे, हा सौम्य आहे. आणि जे पेशंट आपल्याकडे जे एन वनचे आता मिळालेले आहेत, तर मी माझ्या खात्याला आदेशित केलेलं आहे की त्या पेशंटची एंट्री आपल्याकडे ॲडमिट झाल्यापासून किंवा त्यांना मॉनिटर करण्यापासून त्याची पूर्ण हिस्ट्री आपल्याकडे पाहिजे की तो किती दिवसात त्याला पहिलं त्याच्या सिमटम्स काय आहेत, त्याचा पीक काय आणि त्याचं डिक्लाइनिंग काय, ह्या पद्धतीचं ग्राफिकल ॲनालिसिस आपल्याला सोमवार किंवा मंगळवारपर्यंत मिळेल.